नमस्कार, मी संजय कुमार मोरे, बारामती. मी कथा, पटकथा, संवाद लेखक, अभिनेता, दिग्दर्शन आहे. मी Sumit Ranaware सरांच्या संपर्कामध्ये आलो आणि त्यांनी लिहिलेली मी पुस्तके पाहिली आणि ती मी मागवली. Film script writing, film direction, film editing, art film, low बजेटमध्ये शॉर्ट फिल्म कशा बनवाव्यात, अशा विविध प्रकारचे पुस्तकांचे ते अतिशय सुंदर आणि त्यांच्या अनुभवातून त्यांनी लेखन केलेले आहे आणि अतिशय अल्प किमतीमध्ये म्हणजे फक्त 90 रुपयाच्या मध्ये त्यांनी हे पुस्तक उपलब्ध करून दिलेले आहे. या पुस्तकांमध्ये अतिशय चित्रपट क्षेत्रातील अनमोल अशी माहिती त्यांनी या पुस्तकांमधून दिलेली आहे. स्क्रिप्ट लिहिताना कथा कशी असावे, पटकथा कशी असावे, संवाद कसे असावेत, कथेमध्ये संघर्ष कसा असावा, क्लायमॅक्स कसा असावा, हे त्यांनी स्क्रिप्ट रायटिंगमध्ये दिलेलं आहे. लो बजेट filmmaking मध्ये कमीत कमी खर्चामध्ये शॉर्ट फिल्म कशा बनवाव्यात याचं अतिशय त्यांनी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर दिग्दर्शन कसे करावे, दिग्दर्शन करताना चित्रपट क्षेत्राविषयीचा संपूर्ण अभ्यास कसा करावा त्याचा संपूर्ण पुरेपूर माहिती त्यांनी त्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. एडिटिंग विषयीच्या पुस्तकामध्ये त्यांनी एडिटिंगची माहिती दिलेली आहे. कमी खर्चात शॉर्ट फिल्म कशा बनवाव्यात हे सुद्धा त्यांनी अतिशय माहिती दिलेली आहे. कथा स्वतः लिहिली, पटकथा स्वतः लिहिल्या, संवाद स्वतः लिहिले, अभिनय केले, दिग्दर्शन स्वतः केले, तर अजूनही फिल्म कमी खर्चामध्ये होते. लाईटचा वापर कसा करावा, कलाकार कसे निवडावेत, फायनान्स कसा उपलब्ध करावा, असे संपूर्ण माहिती असणारे पुस्तक त्यांचे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. मी खरेदी केलेले आहेत, आपणही खरेदी करावीत. आणि या पुस्तकाबद्दल मी Sumit Ranaware सरांचं खूपच कौतुक करेल की मार्केटमध्ये मी आप्पा बळवंत चौकात पुस्तकामध्ये शोधले असता चित्रपट क्षेत्रातील पुस्तके अतिशय कमी उपलब्ध आहेत आणि असतील तर त्यांचे किमती 500-1000च्या रुपयामध्ये आहेत आणि फक्त 90 रुपयामध्ये पुस्तक उपलब्ध करून देणारे एकमेव Sumit Ranaware सर आहेत असं मला वाटतं. आपण जरूर त्यांची पुस्तके खरेदी करावं व आपण आपल्या ज्ञानामध्ये भर पाडावी. नमस्कार.